धन आणि संपत्ती नको.
हां हां, सम धन नको, फक्त कमाई.
स्कूटी चालू आहे ना?
जे आपण कष्ट करू तेच खरे.
हं. हो.
नाही तर असं तर किती काही भेटते करतो म्हणल्यावर, पण ते कामी नसते.
हो हो.
कामी नसते, जीवन जात असते तर जीवन जावं लागते.
अ जीवन जावं लागते.
आता ते कोण म्हण त्याचं म्हणलं इथे धन आहे, उकरा उकरा, पण ते उखरू देत नाही ना, आपल्या किस्मतीत नसते ना ते.
हो.
आणि किस्मतीत असलं की ते मागं मागं येते,
आपल्या हो माग मागे येते.
मागं मागं. पण त्याला पायाळू पाहिजे, पायाळू माणूस पाहिजे. पायाळू जर म्हणजे त्याच्या अंगावर कोरा कपडा टाकायला लागते, तेव्हा त्याला दिसते,
हं.
तू हे बघ तू.
तेव्हा त्याला दिसते.
हं.
त्याच्या पायातच येते, चाल मी येतो, चाल मी येतो.
हं.
ते म्हणते की आपण म्हणा तुला काय पाहिजे?
हं.
ते म्हणते शेंडीचं नारळ. शेंडीचं नारळ नाही म्हणा, शेंडीचं नारळ नारळ म्हणल्यावर लेकरू राहते.
हं.
दही भात म्हणलं की शीतळ राहते.
हां.
दही भातच पाहिजेत मला, मी येतो, ते जमते. पण शेंडीचे नारळ कोणाच नाही म्हणत
हं. मी बिनशेंडीच नारळ फोडतो. <laughs>
नाही. शेंडी लावा, शेंडी लावू द्या, हट, मी शेंडी फोडून
काऊन? चांगलं फुटते मा.
चांगलं फुटते, हे गोष्ट खरी आहे, पण परंपरा आपली शेंडीच नाही.
बरं.
आपली शेंडी नाही ना, मग शेंडी राहायची नाही,
हो. तब्येत पाणी बरं आहे का आता सगळं?
गळाटलीच नाही.
गळाटली कशी?
गवा गवा थरथर थरथर होते, काही खा वाटत नाही, पडून राहा वाटते.
हं.
कोणी रोजी झोपच येत नाही. तीन रोज एकसारखी झोप नाही आली मला.
हां.